आणि आम्ही युवकसुद्धा या प्रोटेस्टमध्ये राहून मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न करत आहोत. सरकारने आणि युवकांनी त्याच्यामध्ये सामील व्हावं आणि मोठ्या संख्येने सरकारला जाब विचारावा, अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी कुणबी ओबीसी युवकांना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करत आहे. त्या आव्हानाचा त्यांनी स्वीकार करावा आणि मोठ्या संख्येने 20 तारखेला 9:30 वाजता राणीच्या बागेमध्ये हजर राहावं आणि राणीचा बाग ते मंत्रालय या प्रोटेस्टमध्ये आपला सहभाग दर्शवावा.
गेल्या 7 महिन्यापासून जे आरक्षणाच्या संबंधामध्ये वादळ सुरू आहे, या संबंध वादळामध्ये कुणबी समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये बाधित झालेला आहे आणि ज्या पद्धतीने जरांगेंनी बेकायदेशीररित्या हे आंदोलन सुरू ठेवलेलं आहे, त्या बेकायदेशीर आंदोलनाला आमचा सुरुवातीपासूनचा विरोध होता. तसं पाहिलं तर हे आंदोलन ज्या वेळेला सुरू होतं त्यावेळेला कुठल्याही आमच्या चळवळीतल्या कुठल्याही माणसाने आम्ही आजपर्यंत विरोध केलेला नव्हता. परंतु जरांगेंचं आंदोलन ज्या वेळेला सरसगट म्हणून त्यांनी जो उल्लेख केला, खरं म्हणजे वंचित मराठा हा एक वर्ग आहे, वंचित मराठ्याच्या आरक्षणा विरोध असण्याचं कोणाचं काही कारण नाही. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी उपोषणात पाठवून उपोषणं आणि सरकारने ज्या पद्धतीने त्यांच्या कुणबी समाज अत्यंत अस्वस्थ झालेला आहे, त्यामुळं आमच्या समाजविरोधी संघाने एक अशी भूमिका घेतली की महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विखुरलेला सर्व सर्व भौगोलिक क्षेत्रांमध्ये विखुरलेला जो समाज आहे त्यातल्या असलेल्या सगळ्या संघटनांनी एकत्रित यावं आणि त्याला प्रतिसाद देऊन आम्ही सर्व लोक एकत्र आलेलो आहोत आणि त्या पद्धतीने आज आम्ही आंदोलनाचा निर्णय करण्याचा निर्णय केलेला आहे. 20 तारखेला ज्या पद्धतीने त्यांनी सरकारने आम्हाला खरं म्हणजे आधी सह्याद्रीवर सरकारने आम्हाला कबूल केलं होतं की कुठल्याही पद्धतीने ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का लावणार नाही, परंतु सगळ्या सोयऱ्यांचा विषय घेऊन आता तर कायदा पारित करत असतील तर त्याला सरसगट आम्ही विरोध करण्याचा निर्णय केलेला आहे आणि याची मोठी प्रतिक्रिया 20 तारखेला आम्ही आझाद मैदानामध्ये देणार आहोत.
धन्यवाद.
मराठ्यांच्या जे आंदोलन करतायत आणि जरांगे उपोषणाला बसलेला आहे, त्यासाठी शासन एवढ्या झुकताना पहिली वेळ सगळ्या देशाने पाहिलं आहे, महाराष्ट्र शासन. आणि जर 20 तारीखला विशेष अधिवेशन घेऊन शासन जर कायदा करत असेल ना मराठ्यांसाठी, ओबीसीमध्ये कुणब्यांची सर्टिफिकेट सरसकट त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना द्यायची, तर मात्र या शासनाला जशाच्या तसा धडा आम्ही शिकवू येणाऱ्या निवडणुकांमध्ये, मग ती लोकसभा असू दे, विधानसभा असू देत, यांचे उमेदवार कसे पाडायचे हा एकमेव कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रात राबवू.
आम्ही संख्येने 60% आहोत.
धन्यवाद.
महाराष्ट्र सरकारने ओबीसीवर अन्याय करणारा हा जो अध्यादेश काढलेला आहे त्याला आमच्या या सगळ्या कुणबी समाजाचा विरोध आहे. जर का तुम्ही सगळे सोयरे, सहजातीय असे शब्द वापरत असाल आणि घुसखोरी करून कुणबी समाजामध्ये येत असाल तर हा अन्याय हा कुणबी समाज कधीही सहन करणार नाही. म्हणून कुणबी एकीकरण समन्वय समिती महाराष्ट्र राज्य याची आम्ही स्थापना केलेली आहे आणि सरकारला त्याचा जशाच तसं उत्तर आम्ही देऊ, एवढंच मी आपल्याला सांगू इच्छितो.
धन्यवाद.
जोपर्यंत शासन आपला अध्यादेशाचा निर्णय मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही आमचा कुणबी समाज आणि ओबीसी बहुजन समाज निदर्शनं करणार आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही निदर्शनं करत राहणार आणि आम्हाला निदर्शनासाठी सरकारने तयार राहावं.
धन्यवाद.
संबंधामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर जनक्षोभ असा उसळलेला आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या संख्येने असलेल्या कुणबी समाजावर मोठा अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभरातल्या 31 संघटना एकत्रित येऊन या सरकारच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही लढा देणार आहोत. 20 तारखेला ज्या पद्धतीने हे अधिवेशन घेतलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी कायदा पारित करण्यात आलेला आहे, त्याला कुणबी समाज पूर्णपणे विरोध करीत असून आरपारच्या लढाईसाठी हा संबंध समाज आता आझाद मैदानामध्ये उतरणार आहे.
धन्यवाद.
त्या परिस्थितीत कुणबी प्रमाणपत्र देता कामा नये याची काळजी सरकारने घ्यावी, अन्यथा कुणबी समाज हा अखंड महाराष्ट्रामध्ये जनआंदोलन करेल आणि सरकारला वेठीस धरेल.
सत्ताक दिनी सरकारने जो काही एक त्या ठिकाणी अधिसूचना काढली की त्या अधिसूचनेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी सगळे सोयरे, गणगोत आणि सजातीय हे शब्द वापरून तो GR काढलेला आहे. आता सगळे सोयरे जर विचार केला तर सगळे कोण? आपण सगळे ज्यांना म्हणतो की जे आपल्या रक्ताच्या नात्याचे आहेत त्यांना आपण सगळे म्हणतो आणि सोयरे कोण? जे जे विवाह बंधन त्यांना सोयरे म्हणतो. आता सगळ्यांना आणि सोयऱ्यांना दोघांना जर जातीचे प्रमाणपत्र, कुणबी प्रमाणपत्र दिली तर तो कुणबी समाज 20 तारखेला, या 20 तारखेला विशेष अधिवेशन घेऊन सरकार त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तो प्रयत्न सरकारने करू नये. आमचा सरसकट नव्हे तर मराठ्यांच्या आरक्षणालाच विरोध आहे. कारण का तर मराठे हे आजही सक्षम आहेत, जमीनदार आहेत आणि जर आता मगाशीच पाटील साहेबांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की काही वंचित घटक आहेत, वंचित घटक आहेत त्यांच्यासाठी EWS 10% केलेलं आहे. त्यांनी त्यांचं आरक्षण घ्यावं, त्या EWSमध्ये वाढून घ्यावं. आमच्या 27% OBCच्या आरक्षणात त्यांनी येऊ नये, आमचा कायम विरोध राहणार आहे. त्याकरता आम्ही कुणबी एकीकरण समितीची स्थापना केली आहे. त्याच्या माध्यमातून लढा देऊन सरकारला हा निर्णय होऊ देणार नाही. वेळ पडली तर आम्ही जेलभरो आंदोलन करू, पण आम्ही हा कायद्यात रूपांतर होऊ देणार नाही, नाही, नाही.
धन्यवाद.
प्रकाश तर मी बळीराज सेनेचा सरचिटणीस आहे आणि कुणबी समाजातील संघाचा प्रतिनिधी आहे. आज या ठिकाणी जी वार्ताहर परिषद आपण आयोजित केली, मी सर्व वार्ताहरांचं, पत्रकारांचं मी अभिनंदन करतो. आज संपूर्ण महाराष्ट्र सरकारने कुणबी समाजावरती जो अन्याय केलेला आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही सर्व 31 संघटना महाराष्ट्राच्या एकत्र आलेलो आहोत. कारण कोणतरी आंदोलन करतो आणि तो म्हणतो की आमच्या सगळे सोयरे, नाते गोते सर्वांना ते सर्टिफिकेट द्या जातीचं, ते आम्हाला मान्य नाही आहे. कारण जो कुणबी आहे त्यांना द्या आणि आम्हालाच फक्त कुणब्यांचं प्रमाणपत्र हे का मागतायत, याच्यामध्ये फार मोठं राजकारण आहे आणि ते राजकारण आम्हाला या येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये कुणब्यांची जी ताकद किती आहे ही आम्ही आता दाखवणार आहोत. आणि 20 तारखेला आमचा जो मोर्चा लालबाग राणीबागेतून जो निघणार आहे त्याच्यामध्ये लाखोनी आमचे कुणबी त्यामध्ये सहभागी होणार आहेत आणि हा जो कायदा करणार आहेत हा कायदा आम्ही कायद्याला विरोध करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जमत आहोत.
म्हणून कुणबी समाजाचे प्रतिनिधी करतो. आज आम्ही इथे आलो पत्रकार परिषदेसाठी की सरकारने जो आमच्या कुणबी समाजावरती अन्याय केला आहे त्याचा आम्ही मोबदला 20 तारखेला आम्ही पूर्ण या सरकारला आम्ही देणार आहोत. आणि कुणब्यांवरती जो त्यांनी घात केलेला आहे त्याचं प्रत्येक कोकणामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदाराला, प्रत्येक नेत्याला हे कळेल की कुणब्यांची ताकद काय आहे ते.
आमची अशी मागणी आहे की मराठा समाजाला कुणब्यांची सरसकट सर्टिफिकेट देऊन त्यांचं ओबीसीकरण केलं जात आहे, त्याबद्दल मी ह्या महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो, जाहीर निषेध करतो. आणि याच्यासाठी जे जरांगेंचं आंदोलन सुरू आहे, आता ते 5 दिवसापासून, आता 5-6व्या दिवस आहे की त्यांचं आमरण उपोषण त्यांनी सुरू केलं आहे. हे बेकायदेशीर आहे, पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि हे महाराष्ट्र सरकार लाचार आहे. हे त्यांच्या त्या जरांगेच्या पायावरती लोटांगण घालत आहे, ही निषेधार्थ गोष्ट आहे. आणि आमच्या मागण्या जोपर्यंत आज त्यांच्या आता 20 तारखेला ते अधिवेशन, स्वतंत्र अधिवेशन घेते, त्यांनी एक मसुदा केला, त्याच्यावरती कुणबी समाजाकडून हरकती मागितल्या, ऑनलाईन मागितल्या आणि ऑनलाईन जी काय ती साईट होती तीच ब्लॉक करून ठेवली, त्याच्यामुळे आमची जाऊ शकली नाहीत. परंतु जोपर्यंत आमचं जे हे मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आमचं आंदोलन हे सुरूच राहणार आहे आणि आमचा जो काही हक्क आहे तो आम्ही निश्चित प्राप्त करू. नाही
आजचा या कुणबी एकीकरण सभेसाठी जे काही सगळे मान्यवर आणि सगळे नेते आलेले आहेत, पण एकच आमचं सरकारला मागणं आहे की या सगळ्या गोष्टी ज्या काही जरांगेने पाटलांनी जे काही आता तुम्ही हैदोस घातला आहे आणि आमच्या समाजाला जो काही त्रास देत आहे तो थांबवावा, नाहीतर कुणबी समाज जे दिवशी त्रास द्यायला सुरुवात करणार तर सगळे राजकीय पक्ष हे सगळे खुंटीला बांधायला लागतील आणि ओबीसी आणि ओबीसी हे निवडून येतील. जर का ही वेळ आली येत्या आमदारकी आणि खासदारकीला आम्ही सगळेच्या सगळे मराठी उमेदवार पाडल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो आणि सरकारने याच्यात दखल घ्यावी हीच विनंती करतो.